दरम्यान ईव्हीएमविरोधात काँग्रेस रस्त्यावर उतरणार आहे. राहुल गांधी मारकडवाडीमधून मोर्चा काढणार आहेत.
मारकडवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं? असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत, आपल्या मतदारसंघातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मारकडवाडीसारखं आपण घेऊया ना, मग नेमकं काय झालं ते कळेल. तर यांना भीती नव्हती, यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मारकडवाडीमध्ये त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं, का नाही होऊ दिलं? आणि राहुलजी या देशाच्या सुरक्षिततेसाठी, या लोकशाहीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
आदरणीय फुलझेले साहेब, एस ए फुलझेले साहेब कृपया या विचार मंचावरती स्थानापन्न होतील. सोबतच सुधाकरजी तलवारे.
माझी विनंती आहे की आयोगाने पुन्हा यावर पुनर्विचार करावा आणि ते जर शक्य नसेल किंवा द्यायचं नाही किंवा पेटंट आहे आणि मग दुसरे लोक कॉपी करतील वगैरे असं जर बालिश कल्पना जर असल्या त्यांच्या, तर मग मी म्हणतोय की तुम्ही सर्वच्या सर्व VVPATची मोजणी करा, फक्त महाराष्ट्रात करायची आहे आणि त्यानंतर मग पुढच्या निवडणुका पेपर बॅलेटवर घ्यायच्या का इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घ्यायच्या ते आपण ठरवू. पण आता आमच्या काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे की पुढच्या सर्व निवडणुका या पेपर बॅलेटवर झाल्या पाहिजेत.